आज आपण पैठणच्या बॅकवॉटरमध्ये आलेलो आहे. आपण पाठीमागं बघू शकता, जवळजवळ सत्तावीस दरवाजे उघडलेले आहे. हे गंगा मैयाचं हे रौद्र रूप आहे. काल या रौद्र रूपाने अख्ख्या पैठणमधील जे नागरिक आहेत त्यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी गेल्याचंही बघायला मिळालं, नुकसान झाल्याचंही बघायला मिळालं. खरं तर हे गंगा मैयाचे हे लाट आहे आणि सत्तावीस दरवाजा खोलल्यानंतर जवळजवळ आज दोन लाख क्युसेक विसर्ग ह्या धरणामधनं होत आहे. खरं तर कालची जी घटना घडली, जवळजवळ पूर्ण पैठण पाण्यामध्ये होतं, अनेकांच्या घरामध्ये पाणी होतं. या घटनेला जबाबदार निसर्ग आहे की प्रशासन? कारण की अनेकांचं असं मत आहे की सत्तर टक्के डॅम भरलेला पाहिजे होता, तीस टक्के थोडासा मोकळा पाहिजे, परंतु डॅम भरल्यानंतर अचानक दरवाजे उघडले जातात आणि हे रौद्ररूप आपल्याला बघायला मिळतंय. पाठीमाग आपण बघू शकतो की कशा पद्धतीचं हे दृश्य आहे. खरं तर हे सुंदर दृश्य आहे, मोहून टाकणारं दृश्य आहे, परंतु तेवढंच रौद्र रूप सुद्धा आहे. आता हे लाटा जवळजवळ माझ्या पायाजवळ येत आहेत. या लाटांचा हा सुंदर देखावा तर आहेच, परंतु तेवढंच भयावह सुद्धा आहे. आज गंगा मैया आपण बघतोय कशा पद्धतीने प्रवाहित होती आहे. जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं ते भरून न निघणार आहे. प्रशासनाच्या ह्या धोरणाला नेमकं जबाबदार कोण आहे? कारण की प्रशासनाला जबाबदार ना धरून चालणार आहे का निसर्ग जबाबदार आहे, हे लोकांकडून आपण जाणूनच घेणार आहोत. आणि निश्चितच हे दृश्य पैठणच्या नाथसागरमधील बॅकवॉटरचं आहे. खरंच खूप सुंदर दृश्य आहे या धरणाचं, परंतु तेवढंच रौद्ररूपसुद्धा आहे. आपण जाणून घेणार आहोत लोकांकडनं की त्यांच्या काय भावना आहेत ते. आपण नाथसागराच्या बॅकवॉटरला आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये लोक लोक फोटोचाही आनंद घेत आहेत. हे सुंदर दृश्य सुद्धा आहेत. आपल्यासोबत काही बांधव आहेत, त्यांनी आता नुकताच खेकडा सुद्धा पकडलेला. काय सांगाल,
सर, हा चालता चालता एक खेकडा भेटला तर जरा धरलं त्याला आणि पाण्यामध्ये सोडणार आहे आता.
काय खेकडा आता सध्या नवरात्र झाल्यावर खायचा?
हो नाही हो सर, खेकडा नाही खात आपण.
बरं, काय सांगाल आता किती प्रमाणे?
नाही आहे का बाहेर भेटला तर म्हणलं ते कोणी मारून टाकते, त्याच्या हिशोबाने पाण्यात सोडून द्यायला बरं राहील.
बरं, काय सांगाल आता काल जे पाऊस झाला मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचे नुकसान झालं,
तर शेत शेतकऱ्याचं तर खूप नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये. सगळे जमिनी जमिनी वाहून गेल्या आणि पिकाचं पण खूप नुकसान झालेलं आहे. आता या शासनानं लवकरात लवकर त्यांची मागणी पूर्ण करावं आणि त्यांना काहीतरी मदत करावं.
कुठून आले तुम्ही?
आम्ही जालनाहून आलो.
जालन्याहून.
हो
काय सांगाल, जालन्याला पण पाऊस झाला, इकडे पाऊस झाला,
नाही, इकडं प्रमाण जास्त आहे सर, कारण की आता नदीचं पाणी आहे गोदावरीचं. जालन्याला पण खूप पाऊस आहे, जालन्यामध्ये पण खूप नुकसान झालेलं आहे. शेतकरीचं लवकर लवकर शासनाने दखल घ्यावी.
काय सांगाल? कुठ
हां सर, आम्ही पिरकल्याण गावामधून आहे आणि खूप म्हणजे जोराचा पाऊस आहे आणि आम्ही आज नाथसागर बघण्यासाठी आलो होतो, पण खरंच खूप दृश्य भारी आहे भारी आहे इकडं आणि पाऊस जास्तीत जास्त आहे. सरकारने लवकरात लवकर दुष्काळ जाहीर करावं याची मागणी सर्व शेतकरी करत आहे. तरी आम्ही ह्या वतीनं थोडं बघतोय, पण इकडं पण दृश्य जास्तीचं पाणी आहे सगळीकडेच, म्हणजे पाणीचे पाणी झालेलं आहे. त्या हिशोबाने सरकारने थोडी दखल घ्यावी.
सर, मी पैठण तालुक्यातला नांदर येथील रहिवासी आहे. माझ्याकडे असं मला इतकं तळतळून बेकार वाटतं, कारण की आमच्या इकडे इतकी फार प्रचंड नुकसान झालेले आहे. माझं क्षेत्र खुद पाच एकर खुद ऊस असं खाली झोपलेला आहे जमिनीला. इतका बेकार परिस्थिती आहे, पण पाणी पाहू वाटत नाही, पण किमान मी पाणी पाहण्यासाठी आलो, कारण की माझ्या मनात इतकी आस आहे का काहीचे ढोरंसुद्धा ग- मरून गेलेत, काहीचे ढोरं होऊन गेलेत, काहीचे क्षेत्रसुद्धा होऊन गेलं, काहीचे कपाशी राहिले नाही आणि खुद स्वतः माझा पाच एकर ऊससुद्धा जमीन ध्वस्त झालेलं आहे.
काय सांगाल आता काल किती लोकांचं नुकसान झालं जवळपास?
जवळपास बरेच सत्तर टक्के जे लोकांचं नुकसान झालेलं आहे.
काय सांगाल?
मी अ, उज्जैनपुरी सुभाष शिंदे शेतकरी. अ, शासनाला एकच सांगतो, तर त्याने तात्काळ दखल घेऊन याची लवकर अंमलबजावणी क करण्यात यावी. सत्तर ते ऐंशी टक्के लोकांचे नुकसान झाले. पीक विमा द्यावा, कर्जमाफी करावं, नाही तर मग ओला दुष्काळ जाहीर करावा, हीच जाहीर विनंती शासनाला.
मी जालना जिल्ह्याचा बदनापूर तालुकामधला शिवाजी नाना शिंदे माझं नाव आहे. मी पैठण ह्या भागामध्ये जास्त पाणी झाल्यामुळे बघायला आलो आज. तर खरोखरच येताना बघितले आम्ही की अशी कंडिशन होती की अक्षरशः सगळं शेती पाण्याआड लपलेली होती. माती तर राहिली नाही, पिकं राहिली नाही. आणि दुसरी गोष्ट, मला शासनाला एकच विनंती करायची आहे की खरोखर शेतकऱ्याची जर दयामाया असेल तर तुम्ही लवकरात लवकर अंमलबजावणी करून शेतकऱ्याला जेवढी होईल तेवढी मदत करावी, ही शासनाला माझी कळकळीची विनंती.
निश्चितच ही व्यथा खूप भयानक आहे. जेवढं सुंदर आहे तेवढंच रौद्ररूप या गंगेचं आहे. आणि काल जे भयानक परिस्थिती पैठण आणि छत्रपती संभाजीनगर असेल किंवा गोदाकाठच्या नागरिकांवर आली, त्या गोदाकाठच्या नागरिकांना निश्चितच सरकार मदत करेल आणि नागरिकांना पुनर्वसनासाठी काहीतरी पर्याय उपलब्ध करून देतील अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतात.